सर, काय सांगणार आपलं चिकलठाणा प्रभाग 9 मध्ये जे आता निवडणूक लागणार आहे, निवडणुकीची तुमच्या PPID पक्षाची काय तयारी आहे आणि तुम्ही या प्रभागमध्ये काय विकास चालू केले? याच्या अगोदर तुम्ही फुलंब्री मतदारसंघामध्ये उमेदवार पण होते विधानसभेला.
हो.
त्यावेळेस तुमचा संपर्क दांडगा या परिसरामध्ये, या फुलंब्री मतदारसंघामध्ये सर्व ओळख आहे तुमची.
हो.
पण या 9 प्रभागमध्ये काय विकास कामं करणार आहे तुम्ही आणि आता काय मुद्द्यावर तुमची निवडणूक लागणार आहे?
नमस्कार, माझं नाव सुनील साळवे. मी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचा शहर अध्यक्ष आहे आणि बामसेफ या सामाजिक संघटनेचा केडरबेस कार्यकर्ता आहे. मी 2024ची फुलंब्री विधानसभेची निवडणूक सुद्धा लढलेलो आहे. मला राजकारणातला एक अल्प आणि चांगला अनुभव आहे. मला प्रभाग क्रमांक 9च्या जनतेला, तमाम जनतेला सांगायचं आहे की आपल्या प्रभागामध्ये मी वेळोवेळी शासनाला निवेदन देऊन, आंदोलन करून आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, यावरती मी शासन दरबारी पूर्णतः माझ्या पार्टीच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं पूर्णतः शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपल्याकडे लहान मुलांसाठी शून्य, सरकार सांगतंय 0 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे सरकार देईल, हे असं संविधान सांगतंय. आर्टिकल 21 ड मध्ये, आर्टिकल 21 ड ए मध्ये सांगतंय आणि ही जबाबदारी शासन संविधानानं सरकारवर टाकलेली. पण महानगरपालिकेचं प्रशासन जे आहे, महानगरपालिकेवर सध्या शासन नाहीये, प्रशासनच हे शासन आणि प्रशासनाचे दोन्ही दुहेरी भूमिकेत काम करत आहे. यांनी जाणून बुजून आमच्या प्रभाग क्रमांक 9 कडे जो जुना वार्ड होता चौधरी कॉलनी, त्यामध्ये वार्ड नंबर होता 37, यामध्ये जाणून बुजून यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या प्रभागात हिंदू, दलित आणि मुस्लिम मताधिक्य हे संख्येने जास्त आहे. याकडे, या मतदारसंघाकडे शासन, प्रशासन आणि राज्यकर्ते केवळ आणि केवळ जातीच्या दृष्टिकोनातून बघतात. या प्रभागाचा पाहिजे तसा विकास व्हायला पाहिजे होता. ही जवळपास 30 ते 35 वर्षापूर्वीची जुनी वसाहत आहे. हिनानगर, सावित्रीनगर यामध्ये कुठलाच इथं विकास झालेला नाही. आमच्या प्रभागामध्ये साहेब ड्रेनेज नाही, लाईट नाही. वेगवेगळ्या विभागामध्ये ज्या सरकारी संस्था असतात, कुठलीही एक संस्था नाहीये. जसे की महानगरपालिकेच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शाळा पाहिजे होत्या, त्या शाळा सुद्धा इथं नाहीये. आमच्याकडे बहुतांश कामगार वर्ग आहे आणि कामगार वर्ग हा इंडस्ट्रीजमध्ये काम करतो, 12-12 घंटे काम करतो आणि काम केल्याच्या नंतर तो त्यांच्या मुलांना प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळं सरकारी, सॉरी, खाजगी शाळेमध्ये फरक फास्ट फी भरून तो शिकू शकत नाही. त्यामध्ये शिक्षणासाठी मेन मेन महत्वाचा मुद्दा आहे शिक्षण. तर महानगरपालिकेनं आमच्या प्रभागामध्ये शाळा ह्या केलेल्या नाहीत. मी प्रभाग क्रमांक 9च्या मतदारांना असं विनंती करतो, मायबाप मतदार, की या येत्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही संधी द्या. मी तुमच्या मूळ प्रश्न आहे जगाचा आणि भारताचा, याच्यामध्ये मी शिक्षण या विषयावर भर देईल. आणि ज्या भौतिक गरजा आहेत, आमच्याकडे ड्रेनेजचे कामं झालेले आहेत, परंतु आतापर्यंत जोडणी झालेली नाही आणि काही रस्त्याचे कामं झालेले आहेत. 100% फंड असताना, 100% निधी असताना, कामाची मंजुरी असताना काही प्रस्थापित लोक जाणून बुजून सरकारी कामात अडथळा आणून इथं हा विकास होऊ देत नाहीये. तर आमच्या प्रभागाला कायम वंचित ठेवण्यात आलेलं आहे असं मी आपल्याला सांगतो.
बरं, या प्रभाग 9 मध्ये नारेगाव पण मोठा परिसर आहे.
हो.
नारेगाव सोबत जे जनता आहे तिथली, त्यांच्यासोबत तुमची चर्चा काही झाली का? तुम्ही आता प्रभाग 9 मध्ये पण उभा राहणार आहे, कारण हे काही मतदान प्रभाग 9 मधून 10 मध्ये गेलेलं आहे.
हो.
ते पण तुम्ही आता सांगितलं.
हो.
तर हे मतदारासोबत तुम्ही कसं जुळवून घेणार आहे?
मी मतदारांना निवडणुकीपूर्वी तत्पूर्वी आवाहन करतो की आपण आपलं मतदान यादीतील जे नाव आहे ते नाव एकदा यादीत आहे की नाही कन्फर्म करावं. आणि नारेगावचा जो भाग आहे तिथं मी जवळपास आतापर्यंत 10 ते 12 वेळेस व्हिजिट केलेली आहे. तिथल्या नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. मी सुशिक्षित असल्यामुळे, माझ्यामध्ये कन्व्हिन्सिंग पॉवर असल्यामुळे त्यांना मी अटॅच केलेलं आहे माझ्यासोबत. पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या माध्यमातून आम्ही या प्रभागामध्ये 4 उमेदवार देणार आहेत आणि चारही उमेदवार सुशिक्षित आणि तरुण असतील आणि राजकारणामध्ये नवीन असतील. आणि आता तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगायचा की प्रभाग क्रमांक 9 मध्ये 39,000 लोकसंख्या आहे. तर हा प्रभाग पहिले वार्ड क्रमांक चौधरी कॉलनी 37 क्रमांक इथे होता. तर इथल्या प्रस्थापित लोकांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी या मतदारसंघातील कमीत कमी 1000 मतदान हे फोडलेलं आहे. आता तुम्हाला भौगोलिक परिस्थिती सांगतो की गट नंबर 293 मधील आणि घाटीच्या पाठीमागचा जो डिस्टन्स आहे तो जवळपास 3 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. याच्यामध्ये ज्या नागरिकांचे घराचे पत्ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत, ऍड्रेस, त्यांचा मतदारसंघ, त्यांच्या प्रभागाची जी यादी आहे ती यादी आपल्या ढाकणे शाळेकडे आहे. परंतु त्यांनी जाणून बुजून काही लोकांचे नाव प्रभाग क्रमांक 25 मध्ये टाकलेत सुशीलादेवी शाळेमध्ये. हा प्रकार मी काल उघडकीस आणलेला आहे. याच्यावरती आता निवेदन बनवलेलं आहे आणि सर्व लोकांना याविषयी मतदार फोडण्याच्या ज्यांनी ज्यांनी मतदान फोडले त्यांच्या विरुद्ध मी जागृत करणार आहे या नागरिकांना. आणि हा मुद्दा घेऊन मी आता इलेक्शन कमिशनरकडे जाणार आहे उद्या.
म्हणजे तुम्ही पदाधिकारी म्हणता, कोणत्या पक्षावरच्या पदाधिकाऱ्यावर तुमचा आरोप आहे?
सरळ सरळ जे प्रस्थापित आहेत, सत्ताधारी आहेत भाजपचे, त्यांना धोका वाटतोय. त्यांना का धोका वाटतोय की मी या प्रभागातून निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्यांनी एकतर काय केलं, प्रभागाची तोडफोड केली. मला काय म्हणायचं आहे की खरंच प्रामाणिक तुम्ही जर काम केलं असेल तर तुम्ही याच प्रभागामध्ये उभं टाका ना. जनता बघू तुमच्यावर किती ट्रस्ट निर्माण करते, तर जनता बघू तुम्हाला किती संधी देते. तर तुम्ही असं लढता येत नाही तुम्हाला, म्हणून तुम्ही काय केलं, ही चुकीची प्रवृत्ती, चुकीचा पायंडा केला की इथले मतदार उचलायचे, दुसरीकडे टाकायचे. जोपर्यंत आमचे मतदार आमच्या प्रभागामध्ये आणून ठेवत नाही निवडणूक प्रशासन, तोपर्यंत ही प्रभागाची निवडणूक, प्रभागाचीच काय, पूर्ण हा छत्रपती संभाजीनगर शहराचा मुद्दा आहे.
कारण हा ज्या 9 वार्ड क्रमांक 37 होता पहिले, या वार्डामध्ये सावित्रीनगर हिनानगरमध्ये 25 वर्षापासून जे जे नगरसेवक आले त्यांनी काहीच विकास काम केलं नाही, विकासापासून वंचित आहे.
हो,
आता सध्याला पाण्याचे टाकीचे काम चालू आहे नारेगावला पण, त्याच्यानंतर सावित्रीनगरला पण चालू आहे आठवडे बाजारामध्ये.
हो, हो.
पाण्याचा प्रश्न आणि रस्त्याचा प्रश्न पण बिकट आहे. तर आपल्याकडून काय अपेक्षा ठेवायला पाहिजे मतदारांनी?
मी मतदारांना एवढीच विनंती करतो की तुम्ही आतापर्यंत जे प्रतिनिधी निवडून दिले होते, जे नगरसेवक निवडून दिले होते, जे आमदार निवडून दिले, ते खासदार निवडून दिले, ते या वस्तीत राहणारे नाहीयेत. आणि मुळात मी या वस्तीत राहणार आहे तुमच्या, मी तुमच्यामधला आहे, म्हणजे तुमची समस्या काय आहे ही मला समजणार आहे. ही त्या तुमच्या समस्येची, तुमची समस्या म्हणजे माझी समस्या आहे. मला जी समस्या असेल, माझ्या घरासमोर काय आहे, जसं तुमच्या घरासमोर कच्चे रस्ते आहेत, तसे माझ्या घरासमोर सुद्धा कच्चे रस्ते आहेत. मग मला त्या समस्येची जाणीव आहे, मला त्या समस्येच्या मुळाची जाणीव आहे. म्हणून मी या जनतेला परत आवाहन करतो की मला एकदा संधी द्यावी आणि मी जे आपले भौतिक गरजा आहेत, भौतिक गरजा कोणत्या, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण, याच्यावरती मी फोकस करणार आणि शासन दरबारी जाऊन त्या मी ते मंजूर करून घेणार. मला एकदा प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेला मी आवाहन करतो की मला एक संधी द्यावी.
आपल्याला
माझं नाव Sunil Salve, People's Party of India डेमोक्रेटिकचा मी शहर अध्यक्ष.
काय सांगणार, आज जे निवडणूक आता लागणार आहे महानगरपालिकेची, त्याच्यामध्ये असं दिसून येत आहे की म्हणजे त्या 9 प्रभागामध्ये बाहेरच्या उमेदवाराची पण तयारी चालू झालेली आहे आता, जे शहरी भागामध्ये राहतात.
बरं.
कारण हा जे प्रभाग झालेला आहे निसरवाडीपासून नारेगाव आणि सावित्रीनगर हिनानगर असा मोठा प्रभाग आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, उमेदवार तर सगळेच राहणार आहे, पण तुमचा मनातला उमेदवार कोण आणि विकास काय व्हायला पाहिजे या भागामध्ये?
माझ्या माहितीप्रमाणे आता जे लोक उभे राहतात किंवा निवडून येतात, ह्या भागाचा जर विचार केला तर मी 15 वर्षापासून इथं राहतो, पण कुठलाही या भागामध्ये आतापर्यंत या भागातला एकही माणूस निवडून आलेला नाही. आणि जे बाहेरचे आले ते निवडून आले, पण ते परत ह्या वार्डाकडे कधीच फिरकले नाही. त्यामुळे येथील ज्या समस्या होत्या, पाऊस पडल्यानंतर चिखल होणं आणि मग का जाताना कामगारांना अडचण होणं, इथे शाळेची कमतरता, विद्यार्थ्यांना त्रास होणं, ह्या समस्या कायमस्वरूपी इथं पाचवीला पुजलेल्या सारख्या आहेत. जर इथं बाहेरचे उमेदवार जर इथं आयात केले तर ते इथला विकास कधीही घडू शकत नाही, कारण ते उच्च भ्रू वस्तीत राहत असल्यामुळे त्यांना गरीब लोकांशी काहीच घेणं देणं नसते आणि गरीब त्याची जाणच नसते, त्या दुःखाची त्यांना जाण नसते. आणि इथला जर उमेदवार जर असेल तर त्याला माहित आहे, कारण तो कच्च्या रस्त्याने गेलेला आहे, त्याने पाण्याची समस्या किती भयंकर आहे, इकडं टँकरनं पाणी येते ते त्याला माहित आहे, ड्रेनेज लाईनची जे व्यवस्था नाही हे त्याला माहित आहे, इथं लाईट नाहीत, पोल पूर्ण गल्लीत नाहीत, पोल आहेत पण पूर्ण गल्लीमध्ये नाहीत, कमीत कमी 200 ते 400 मीटर अंतरावून वायरी टाकलेल्या आहेत. MSCB वाले सुद्धा इकडे लक्ष देत नाहीत.
कारण आता सध्याला पण जी परिस्थिती आहे, बऱ्याच गल्ल्यामध्ये लाईट पोलवरचे बंद आहे, पण साळवे साहेबांनी आता माझं रेकॉर्डिंग पण टाकली होती, ते अधिकारी बोलून घेतलं, पण चालू झालेलं नाही ते. पण हे अधिकारी पण दुर्लक्ष करतात आपल्या भागामध्ये.
नाही, मी तेच सांगतोय, मुद्दा हा असा आहे की जे निवडून देणारे आपण जे दिलेत निवडून, हे चुकीचेच लोक होते आतापर्यंत आलेले, म्हणून हा विकास इथं थांबलेला आहे. पण आता जर आपल्याच भागातला उमेदवार जर आपण आणला तर आपण त्याच्या घरापर्यंत जाऊ शकतो आणि त्याला त्या समस्या माहित आहेत इथल्या काय आहेत, म्हणून तो आपल्यासाठी तो काम करू शकतो. दुसरी गोष्ट, जे आता तुम्ही जो प्रश्न मांडला लाईटच्या पोलचा, की त्या तिथं जाऊन त्या विभागामध्ये, इलेक्ट्रिक विभागामध्ये जाऊन त्यांच्यावर वर्चस्व निर्माण करणारा जो कार्यकर्ता आहे तो इथूनच तयार झाला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तो कच्चा जरी असेल तर त्याला घडवण्याचं काम आता आम्ही करू, स्वतः करू, इथले सर्व नागरिक मिळून. आणि हा लढा आम्ही उभा होता, आता दुसऱ्याला मोठं करण्यासाठी लढा नाही करायचा आहे, असं माझं मत आहे. असं आमच्या PPID न बी ठरवलं की दुसऱ्याला मोठं न करता आता आपण आपलाच माणूस मोठा करून आपल्याच भागाचा विकास आपल्याच व्यक्तीने केला पाहिजे, कारण त्याला आपल्या भागाची जाणीव आहे. असाच उमेदवार आता आपण करणार तयार उभा.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांनाही तेच आवाहन करतो की आपल्या भागातील समस्या आपल्या सर्वांनाच माहित आहे आणि आतापर्यंत आपलं दुःख कोणच जाणून घेतलेलं नाही. आपण फक्त अर्ज फाटे करणे इतकंच आपलं काम होतं. पण आपला जर उमेदवार आपल्या भागातून जर आला ना, आपल्या समस्या समजणारा जर असेल तर आपल्याला अर्ज फाटे करण्याची गरज नाही. आपण एक फोन जर आपल्या उमेदवाराला केला की आमचं हे काम आहे, तो तातडीने तिथे जाऊन तो करल, कारण त्याला त्या दुःखाची ती जाणीव आहे, असं मला वाटतं.
आपलं नाव?
माझं नाव विक्रम गवई, राहिलाय मी इथे हिनानगरमध्येच राहतो.
विनोद वानखेडे साहेब, आता प्रभाग 9 मध्ये आपण राहतात हिनानगरमध्ये, कारण या भागामध्ये अनेक वर्षापासून विकासापासून वंचित. आता नवीन रस्ता झाला, सिमेंट रस्ता, त्याच्यापासून थोडं समाधान नागरिकांना झालेलं आहे. पण अद्यापही विकास कामं या भागामध्ये झालेले नाही. जसं ड्रेनेज लाईनचं आता सध्या जोडणी बाकी आहे, आता सर बोलले, तर लाईट बंद आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, कामगार वर्ग मोठा आहे त्या भागामध्ये. तर विकास कामं जे थांबलेले आहे, तर या प्रभागामध्ये जे आता बाहेरून जे उमेदवार येणार आहे, निवडणूक लढवणार, त्याच्यापासून विकास होणार का तुमचा? काय स्थानिकच उमेदवार पाहिजे तुम्हाला, कसं पाहिजे पाहता याच्याकडे?
इथला उमेदवार हा एक तर सुशिक्षित आणि मतदाराची जाण असलेला पाहिजे. आपण बोलले की इथे सिमेंटचा रस्ता झाला तर थोडाफार तुम्हाला आधार झाला असेल, थोडाफार आधार झाला. मेन रोड आहे, इथे कमीत कमी 8 ते 10 हजार लोकांची वस्ती आहे. एवढ्या सगळ्या लोकांना जाण्यासाठी सिमेंटचा रोड महत्वाचाच होता, तोही अर्धवट केला त्यांनी. पण ठीक आहे, त्यापासून थोडंसं या पावसाळ्यात तरी माणसांना बरं वाटलं. पण जिथून आपण एंट्री करतो जालना रोडपासनं इथल्या सिमेंटच्या रोडपर्यंत येणे, तिथे घाणीचं साम्राज्य आहे, तिथे कचरा पडलेला आहे, तिथे घाण आहे, तिथे चिखल आहे. तिथून इथपर्यंत येण्यासाठी आता मुलं येतात, शाळेत जातात, एंट्री आहे एवढ्या 8 ते 10 हजार लोकांच्या वस्तीचे, तिथे ते सुधारणा नाही. आतमध्ये आल्याच्या नंतर गल्लोगल्ली चिखल आहे, रस्ते खोदलेले आहे, पाण्याने साचलेले आहे, तिथे ड्रेनेजचं पाणी आहे, मच्छर झालेले आहे भरपूर. आता पावसाळ्याचे एवढे मच्छर, एवढं गवत, सगळीकडे घाणच घाण झालेली आहे. एक रस्ता सोडून दिला तर बाकी अख्ख्या एरियामध्ये पूर्ण चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे.
कारण 15-20 वर्षामध्ये अनेक आमदार खासदार झाले, लोकप्रतिनिधी नगरसेवक झाले, त्यांनी एक रस्ता पण तयार केला नाही 10-20 लाख रुपयाचा.
आणि त्यांनी आहे ना साहेब, त्यांनी या एरियात फक्त मतदान पाहिलं, मतदार नाही पाहिले. त्यांना इथून फक्त मतदान पाहिजे होतं. मतदाराच्या समस्या, त्यांची जाणीव, त्यांचं भविष्य, त्यांचा विकास हा त्यांना आवश्यकताच नाही आणि त्यांना अजूनही वाटत नाही. त्यांना असं वाटतं की हे लोक पडलेले, वंचित आहेत, मागे आहेत, हे कुठे जाणार आहेत, हे काय करणार आहे, आणि हे स्वतः लढू शकत नाही. आपल्या आपल्या मागे आल्याशिवाय यांना काही पर्याय नाही. यांच्याकडे काही लोक नाहीत, यांच्या वस्तीतून कोणी स्थानिक उमेदवार हे उभे करत नाहीत, देत नाहीत. आतापर्यंत तसंच झालेलं आहे. त्यामुळे ते बाहेरून येतात, पैसे देतात, पैशाच्या जोरावर आणतात, इथं निवडणुका लढवतात, लढतात आणि जिंकून जातात. जिंकून गेल्याच्या नंतर 5 वर्ष इकडे येत नाही. आता 5 वर्ष झाले नगरपालिकाच नाही, पण आता परत तेच लोक येणार, ते तसंच करणार, तसेच ते लोकांना आमिष दाखवणार, आम्ही हे देऊ ते देऊ. झालेले काही गोष्टी असतील, पाईप ड्रेनेज वगैरे, त्याचं श्रेय ते घेतील, ते म्हणतील आम्ही केलं, आम्ही करू. या सगळ्या गोष्टी सांगून ते आणखी लोकांना पैसेचा हे करून, पैसे देऊन इथलं वोट घेतील, मतदान घेतील, निवडून येतील आणि परत ते दुर्लक्षितच ठेवतील.
पण पहिलं जे 20 वर्ष झालं ते परत असंच होणार आहे का?
त्यामुळं 20 वर्ष जे 20 ते 25 वर्षापासून झालं नाही ते भविष्यात का अपेक्षा करणार आहे? ज्या लोकांना करायचं असते, जो मतदाराची कदर करतो तो येणाऱ्या 5 वर्षात, या ज्या 5 वर्षात तुम्हाला संधी मिळाली त्या 5 वर्षातच तो भरीव काम करून दाखवतो.
एक वार्ड, एक एरिया एवढा मोठा नसतो की एक नगरसेवक तो पूर्ण करू शकत नाही. काय असतात लोकांच्या बेसिक गरजा? पाणी द्या, लाईट द्या, खांब्यावरती लाईट लावा, आरोग्याला तुम्ही एखादा सरकारी दवाखाना द्या छोटा मोठा, एखादी अंगणवाडी द्या, एखादं कंट्रोलचं दुकान द्या, शाळा द्या, लहान मुलांना खेळण्यासाठी एखादं ग्राउंड द्या. याच्यापेक्षा जास्त आहे काय? या लोकांना काय तुम्ही कंपनीत कामाला लावून द्यायचं नाही, यांना काय पगार द्यायचा नाही. हे यांचं यांचं स्वतः कमवतात, स्वतः खातात, पण यांना घरी जाण्यासाठी नीट रस्ता द्या. त्या घराजवळ राहताना त्यांना ते स्वच्छता वाटेल असं काहीतरी तुम्ही स्वच्छ द्या. थोडंसं तर काही त्यांच्यासाठी करा. या दोन चार गोष्टी केल्या तरी ते लोक सुखी समाधानी आहे, तुमच्या मागे आयुष्यभर राहतील. तुम्ही 20 वर्ष काय 50 वर्ष राहत, 50 वर्षापेक्षा जास्तही राहिले हे लोक तुमच्या मागे राहतील. फक्त यांना काय पाणी द्या, यांना तुम्ही लाईट द्या, यांच्या सुखादुःखात यांना अडीअडचणीत तुम्ही तिथे धावून या, त्यांच्याजवळ उभं राहा, त्यांना दोन शब्द बोला, बस. यापेक्षा काय पाहिजे? हे सगळा स्लम एरिया, या लोकांना जास्त अपेक्षा नाही. तुमच्याकडून पैसा पाहिजे नाही, तुमच्याकडून मोठमोठ्या घोषणा पाहिजे नाही, मोठमोठ्या गोष्टी पाहिजे नाही. त्यांना ह्या गोष्टी भेटल्या तरी ते स्वतः कमवतात. त्यांच्या मनगटात तेवढी ताकद आहे की त्यांच्या परिवाराचं त्यांचं ते पोट भरू शकतात. ते तुमच्याकडून काय नाही. पण ज्या नगरपालिकेच्या गोष्टी आहेत, त्यांच्या हद्दीतल्या गोष्टी या नगरपालिकेनेच करायच्या असतात, तो माणूस करू शकत नाही. ते तुम्ही करा, जसं रस्ते करा, ड्रेनेज करा, नळाला पाणी द्या, पाण्याच्या टाकीचं काम एवढ्या वर्षाचं थांबलेलं आहे ते चालू करा, ती टाकी बनवा, त्याचं लवकर नियोजन करा. एवढे लोक सगळे टँकरनं पाण्यानं चालू येतं, इथे दिवसातून 10-10 4-4 टँकर येतात, रस्त्याने ते टँकर एवढ्या जोरजोरात जातात, लहान लेकरं खेळतात, लहान वस्ती आहे, तर त्या लेकरा माणसं ते ट्रॅक्टरच्या ह्याच्यात उद्या चालून काही कमी जास्त झालं तर काय करतात? त्या पाण्याच्या पायी एखाद्या मानवाचा, एखाद्या मुलाचा जर जीव गेला तर त्या पाण्याला काय करतात?
पण तुम्ही इतक्या वर्षापासून या वार्डामध्ये राहता, तुमच्या सोबत कधी लोकप्रतिनिधी संपर्क झाला का या 20 वर्षापासून?
नाही, लोकप्रतिनिधींचा संपर्क तसा काही झाला नाही, जास्त प्रमाणात ते काही दिसले नाही आम्हाला. कधी तर कधीतरी आढळत असतील ते त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या या काही थोड्याफार पैशात असतील, पण असे भरीव कामासाठी, उद्घाटनासाठी, काही भरीव काम करण्यासाठी या काही दिलं त्याच्यासाठी असं काही मोठं योगदान इकडं तरी नाही. सावित्रीनगर म्हणा.
प्रभाग 9 मध्ये सावित्रीनगर, हिनानगर हा मोठा परिसर आहे, याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी काय प्रयत्न व्हायला पाहिजे?
यामध्ये बदल घडवण्यासाठी एक तर सुसंस्कृत, सुशिक्षित आणि ज्याला जाण असेल, या जो कामाचा काहीतरी एखादा महत्वाचा जो त्या वस्तीतला माणूस असेल, ज्याला त्या मतदारांची जाण आहे, या त्या तिथल्या.